नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. काही दिवसापूर्वीच अजित दादा पवार यांचा अपघाती मृत्यू झाला आणि अनेक ज्योतिषांनी त्याच्यानंतर मग संख्याशास्त्राद्वारे असू दे, कुंडलीद्वारे असू दे, वेगवेगळ्या पद्धतीनं असा अपघात का झाला याचं विश्लेषण करायला चालू केलं. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका आली की झाल्यानंतर गोष्टी विश्लेषण करण्यामध्ये काय अर्थ आहे. यावरतीच आपण व्हिडिओ म्हणजे विषय आज घेतलेला आहे. अनेक लोकांच्या मध्ये ज्योतिषशास्त्राविषयी बरेच गैरसमज पसरलेले असतात. आज पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या नक्कीच लक्षात येईल की असे अपघात वगैरे आपण टाळू शकतो का, ती व्यक्ती टाळू शकते का, याचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये द्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कुंडलीमध्ये 12 घरं या ठिकाणी लिहिलेली आहेत. प्रथम, द्वितीय, तृतीय. प्रत्येक स्थानाला असं एक वेगळं महत्त्व आहे. पहिल्या स्थानावरून व्यक्तिमत्व बघितलं जातं, दुसऱ्या स्थानावरून धनसंचय बघितला जातो, कुटुंब स्थान बघितलं जातं. तसंच या आठव्या स्थानापासून मृत्यू हे सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये बघितलं जातं. परंतु या आठव्या स्थानामध्ये समजा की मंगळ आहे, शनी आहे, असं स्फोटक राहू, केतू असे काही ग्रह त्यांच्या आठव्या स्थानामध्ये आहेत, तर अशा व्यक्तींचा मृत्यू हा स्फोटाने, रक्तपाताने, शस्त्राने होणार हे ज्योतिषशास्त्रानुसार समजतं. परंतु वयाच्या कोणत्या वर्षी, वयाच्या म्हणजे याच महिन्यामध्ये, याच तारखेला, याच वेळेला असा मृत्यू होईल असे कोणत्याही ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा कोणत्याही कुंडलीशास्त्रामध्ये, तसेच कुठल्याही म्हणजे भविष्यवाणी जे सांगतात त्याच्यामध्ये समजू शकत नाही. होय मित्रांनो, मी स्वतः ज्योतिषी जरी आहे आणि जरी 25 वर्षापासून अभ्यास करत असलो तरी सुद्धा मी हे अनुभवाने सांगतो की कोणताही ज्योतिषी हा असे अपघाताचे प्रसंग टाळू शकत नाही. मृत्यू या स्थानावर आपण काय म्हणू शकतो की या व्यक्तीचा मृत्यू अशा पद्धतीने होऊ शकेल. समजा एखाद्याच्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शनी आणि मंगळ सिंह राशीमध्ये युती आहे, म्हणजे अग्नी राशीमध्ये युती आहे. आपण त्या व्यक्तीचा मृत्यू कसा होणार हे सांगू शकतो, म्हणजे स्फोट होऊन होईल किंवा अचानक पद्धतीनं अपघात होऊन अशा व्यक्तीचा मृत्यू होईल. परंतु या तारखेलाच, या वाजताच आणि वयाच्या इतक्या इतक्या वर्षानंतर अशा व्यक्तीचा मृत्यू होईल हे मात्र सांगणं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून किंवा भविष्याच्या कुठल्याही प्रकारातून हे सांगणं चुकीचं आहे आणि समजूच शकत नाही.
हे सगळ्यात लक्षात ठेवायचं. म्हणजे सगळ्यात मोठा गैरसमज हा एक पहिल्या लोकांनी काढून टाकायचा आहे की ज्योतिषा जो पाहिल्यामुळे लोकांची मृत्यूची तारीख समजते किंवा मृत्यू टळू शकतो, हे नाही समजू शकत. मृत्यूची तारीख समजते का? नाही समजू शकणार. म्हणजे हे एक पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या की मृत्यूची तारीख त्या व्यक्तीची कळू शकत नाही. इव्हन जन्माची तारीख वेळ सुद्धा माणूस सांगू शकत नाही. हे ज्योतिषशास्त्र किंवा कोणतेही आहे हे अनुभवानुसार सिद्ध झालेलं हे शास्त्र आहे. यानुसार असा अंदाज त्यांनी केलेला असतो की या पद्धतीनं जर ग्रहमान असेल तर अशी गोष्ट होण्याची शक्यता असते, परंतु याच वेळेला होईल, याच तारखेला होईल हे मात्र कोणीही सांगू शकत नाही. भले का झालं हे तो सांगू शकेल, परंतु होणार आहे आणि ही वेळ कठीण आहे हे पण सांगू शकेल, परंतु मृत्यू या तारखेलाच होणार हे मात्र कोणीही देव सोडून कोणीही सांगू शकत नाही. आता कसा अंत होणार हे समजते का? समजते. या कुंडलीच्या 8व्या स्थानावरून त्या व्यक्तीचा अंत कसा होणार हे मात्र समजते. त्यानंतर असा हा जो अपघात घडणार असतो हा टाळू शकतो का, कशावरती अवलंबून असतो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याने पूर्वजन्मी काय गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजे पूर्वजन्मी केलेल्या पाप पुण्याचा हिशोब घेऊन तो या जन्माला आलेला असतो, त्यालाच आपण नशीब असं म्हणतो. त्यानंतर कर्म, जर कर्म चांगल्या पद्धतीनं केलं तर त्याच्या व्यक्तीचा अंत हा चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. तिसरी गोष्ट, देवाची आणि ग्रहाची उपासना. अशी व्यक्ती कोणत्या देवाची ग्रहाची उपासना करते हे महत्त्वाचं आहे. कसं करायचं आहे? 8व्या स्थानामध्ये धरून चला, असे हे मंगळ, शनी किंवा हर्षल असे स्फोटक ग्रह 8व्या स्थानात अग्नी राशीमध्ये असतील तर कोणता ग्रह जास्त पॉवरफुल आहे आणि कोणता ग्रह जास्त या ठिकाणी मृत्यूशी संबंधित आहे त्याचा अभ्यास करून त्या ग्रहाची जर उपासना त्या व्यक्तीने केली तर त्याला पहिल्यापेक्षा जास्त आयुष्य नक्कीच मिळू शकते. परंतु याचा अर्थ असा होत नाही की त्याचा मृत्यू हा टळू शकतो. आणि देवाने स्वतःकडे माणसाचा मृत्यू आणि जन्म हे स्वतःकडे ठेवलेला आहे. माणसानं कितीही जरी देव होण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तो माणूस देव होऊ शकत नाही. त्यामुळं सर्व लोकांनी पहिला गैरसमज टाळायचा आहे की ज्योतिषशास्त्राद्वारे कुठल्या लग्नाची तारीख समजते, कुठल्या मृत्यूची तारीख समजते किंवा कुठल्या नोकरी ची तारीख आजच्या दिवशीच तुम्हाला नोकरी लागेल अशी तारीख समजते, हे डोक्यातून काढून टाकायचं आहे. ज्योतिषशास्त्र हा अनुभवातून आलेलं शास्त्र आहे.
खगोलशास्त्रातून कुंडली काढली जाते त्याच्या आणि त्यातून ह्या ज्या गोष्टी आहेत, पहिल्या स्थानामध्ये जर असा ग्रह असेल तर त्या व्यक्तीचा असा स्वभाव असतो, हा पूर्वी ऋषीमुनींनी लिहून ठेवलेला आहे. परंतु 100% असंच असेल असं सुद्धा सांगता येत नाही. म्हणजे मी ज्योतिषी स्वतः असून सुद्धा तुम्हाला सांगत आहे. आपण काय सांगू शकतो? योग सांगू शकतो, अशुभ ग्रहमान सांगू शकतो, त्यानंतर अशुभ वेळ सांगू शकतो. परंतु ती जर वेळ टळली तर मात्र माणूस चांगल्या पद्धतीनं पुढचं सुद्धा आयुष्य जगू शकतो. परंतु या सगळ्या गोष्टींसाठी त्या व्यक्तीसाठी, सेपरेट व्यक्तीसाठी भरपूर अभ्यास त्या कुंडलीचा करायला पाहिजे आणि कोणतीही अनिष्ट वेळ आहे ती सांगता आली पाहिजे. ते सांगितल्यानंतर सुद्धा आपण जर समजा सांगितले की या व्यक्तीने या वेळेला विमानात बसायचं नाही आणि तुम्ही जर ओरडून जरी माईक घेऊन सांगायला लागला तरी सुद्धा तुमचं कोणीही ऐकणार नाही. कारण राजकारणातली, त्यानंतर ॲक्टर वगैरे हे जे असतं त्यांचा एक मिनिट आणि मिनिट महत्त्वाचा असतो आणि तुमच्या या गोष्टी सांगितल्यामुळे कोणीही तुमच्यावरती विश्वास सुद्धा या ठिकाणी ठेवणार नाही. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही योग जाणून घ्यायचे असतील, योग म्हणजे लग्नाचे योग, त्यानंतर नोकरी चे योग, योग सांगता येतात, तारीख ही सांगता येत नाही मित्रांनो. त्यामुळे ज्योतिषशास्त्राविषयी एक मोठा गैरसमज लोकांनी काढून टाकायचा आहे की अगदी ज्योतिषशास्त्रानुसार कुठल्याही गोष्टीची तारीख समजते. एक म्हणजे भारत पाकिस्तान म्हणजे एखादी मॅच असेल, क्रिकेट मॅच असेल कोणती, कोण जिंकेल ह्याचा अभ्यास करून ती व्यक्ती ज्योतिषी सांगू शकते. परंतु इतक्या रनांनी ही मॅच जिंकेल, इतक्या रनांनी ही मॅच हारेल, इतक्या विकेटनी ही मॅच जिंकेल असं सांगणं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे पूर्णपणे अशक्य आहे. आणि जर असं कोण सांगत असेल तर ती व्यक्ती फसवत आहे हे सरळ सरळ धरून चला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.